News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
साईदीप हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये गाडीला अचानक आगीचा भडका. अहिल्यानगरच्या साईदीप हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये उभी असलेली टाटा इंडिगो कार अचानक पेट घेतल्यानं संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. काही क्षणातच आगीच्या ज्वाळांनी गाडी गिळंकृत केली. त्यामुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हॉस्पिटल प्रशासनाने तात्काळ धाव घेत आग आटोक्यात आणली. प्रत्यक्षदर्शनी सांगितल्यानुसार गाडी अचानक धुराच्या लोळग्यात हरवली आणि काही सेकंदात आगीच्या ज्वाळांनी वेढली. ही साधी शॉर्ट सर्किटची घटना परिसरात उडालेल्या गोंधळामुळे अनेकांनी आपल्या वाहनांना तातडीने जागा बदलली, तर काहींनी घटनास्थळावर मोबाईल कॅमेरा ऑन करत संपूर्ण प्रसंग कैद केला. सुदैवाने हॉस्पिटल आणि इतर वाहनांना कोणतीही हानी नाही झाली. मात्र या घटनेनंतर पार्किंगमधील सुरक्षेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. काही काळासाठी हॉस्पिटलमध्येही घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते. पोलीस अधिक तपास करत असून ही घटना साधा अपघात होता की कुणाचं कारस्थान याचा उलगडा लवकरच होईल. प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.